हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी ना मोबाईलवर श्लोक लावलेले आहेत. तर ताईंनो, सकाळी सकाळी ना मनाचे श्लोक ऐकले ना खरंच इतकं भारी वाटतं ना आणि प्रसन्न वाटतं. ते श्लोक इतक्या म्हणजे ऐकण्यासारखं आहे, इतकं काही त्यामध्ये आत्मसात करण्यासारखं आहे ना, तुम्ही ऐकून बघा आणि नुसतं ऐकून सोडून देऊ नका. ऐका, त्यावर विचार करा आणि थोडंसं ते आत्मसात करा. तुम्हाला मी सांगते, तुमच्या रागावर ना वीस टक्के तरी नियंत्रण झालेलं असेल ह्या श्लोकानं. म्हणजे मी स्वतः अनुभवलेलं आहे. हा श्लोक ऐकल्यानंतर लगेचच आपल्याला कळायला लागतं की आपण जे काही समाजामध्ये वागतो किंवा काही बोलत असतो किंवा आपण कुठल्याही गोष्टीचा मोह करतो आणि एखाद्या व्यक्तीचा द्वेष करतो, परत एखादी व्यक्ती आपल्यापासून जर दूर गेली तर त्याचं दुःख करत असतो. तर ते म्हणजे कशासाठी हे सगळं आहे, तर हे सगळं त्या श्लोकामध्ये दिलेलं आहे. तर जर तुम्ही ते नीट ऐकलं आणि नीट आत्मसात केलं ना तर शंभर टक्के तुम्हाला कळेल आणि मग आपण काय करायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला कळेल. तर तुम्ही तो श्लोक नक्की ऐका, मला तरी खूप आवडतो. आणि ज्या वेळेस मला असं वाटतं की आपलं माझं मन विचलित झालेलं आहे, नाहीतर मग मला असं वाटतं की नाही आता हे श्लोक ऐकले पाहिजे, किंवा तुम्हाला एखाद्या वेळेस ना कु कुठल्या तरी गोष्टीने असं चिडचिड होत असेल किंवा एखाद्याचा राग येत असेल ना, तर हा मनाचा श्लोक त्यावेळेला नक्की ऐका. खूप शांत वाटतं, खूप रिलॅक्स वाटतं आणि मग आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांची जी उत्तरं आहे ना ती आपोआपच आपल्याला मिळायला लागतात. तर असो ताईंनो, माझा अनुभव म्हटलं चला दोन शब्दात तुमच्याबरोबर शेअर करूया. तर असो, आता इकडे बघा, सकाळचा म्हणजे सकाळची वेळ आहे, हे सहा साडेसहाचं हे टायमिंग असावं, नुकतंच उजाडलेलं होतं. आंघोळ वगैरे माझी झालेली होती आणि आधीचं जे काही रुटीन आहे, व्यायाम किंवा मेडिटेशन, हे ह्या सगळ्या गोष्टी मी सकाळी सकाळी करते. तर सकाळी सकाळी मेडिटेशन कसं करते ताईंनो, एकाग्र ध्यान लावून बसते आणि बासुरीचं म्युझिक जे आहे ते लावते आणि त्यावर एक पाच ते दहा मिनटं मेडिटेशन करते, एकाग्र चित्ताने बसते. म्हणजे आपलं ज जसं की आपलं बघा शारीरिक आरोग्य जे आहे ते नीट राहावं असं आपल्याला वाटतं, तर तसंच आपलं मानसिक आरोग्यसुद्धा नीट राहिलं पाहिजे. तर मान मनाचा जर व्यायाम करायचा असेल ना तर एकाग्र होणं, मेडिटेशन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शरीरसुद्धा सुदृढ राहिलं पाहिजे, म्हणून शरीराचासुद्धा व्यायाम करायचा.
मनाचा व्यायाम उत्तम व्यायाम आहेच, त्याबरोबर शरीराचा सुद्धा व्यायाम असावा. बरं असो, तर सकाळी सकाळी ना बघा कोबी करायला घेतलेला आहे आणि स्कूलमध्ये जायचं आहे आज. तर आज आहे पालकांच्या स्पर्धा. जसं की मी तुम्हाला सांगते बघा, सकाळी सकाळी आता स्पर्धा चालू झालेल्या आहेत मुलांच्या. तर सकाळी साडेसात वाजता त्यांना स्कूल असते. तर आज ना थोडंसं लेट आहे, आठ साडेआठ वाजेपर्यंत आम्हाला जायचं आहे. तर बघा कोबी चिरून घेतलेला आहे, छान असा पातळ पातळ कट केलेला आहे आणि कढई ठेवली होती गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे दोन चमचे. दोन चमचे तेल घातल्यानंतर मी तेल तापलं की लगेचच मिरची घालत असते, हिरवी मिरची. हिरवी मिरची घातली की त्यावर जिरं घालायचं, म्हणजे करपत नाही जिरं आणि मिरची पण छान भाजली जाते. आणि जिरं मग मिरची घात आधी मिरची घातली ना नंतर जिरं घातलं की ते जे आहे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे कोबीच्या भाजीसाठी. आधी जर तुम्ही जिरं घातलं आणि मग मिरचीचा तडका द्यायला गेला तर जिरं पूर्णपणे करपून जाईल आणि कडू लागतं. त्यामुळे ना काय करायचं, भाजी कोबीची भाजी करताना तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मिरची छान तडतडू द्यायची तेलामध्ये, म्हणजे मिरचीचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो आणि भाजीला चव येते. आणि मिरची तडतडली की त्यावर जिरं घालायचं. जिरं पण अगदी परफेक्ट भाजलं जातं त्यावर, कच्चंही राहत नाही आणि करपतही नाही. आणि मग त्यानंतर आपल्याला धुतलेला कोबी, मिरची आणि जिऱ्यामध्ये घालायचं आहे. तर हळद घालायची, हळद घालायचं सांगायचं विसरले मी तुम्हाला. तर जिरं घातल्यानंतर ना मी अर्धा चमचा हळद घालते आणि मग त्यानंतर कोबी घालते आणि कोबीवर मग मीठ वगैरे घालायचं. मग त्यानंतर मुगाची डाळ घालायची आहे त्यावर आणि मुगाची डाळ घालून कोबी छान परतायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. इतकी सोपी रेसिपी आहे. तर आता कोबी शिजायला ठेवलेला आहे आणि कडेलाच भातसुद्धा शिजत घातलेला होता. तर हे सकाळचं वातावरण आहे ना, हॉल एकदम मस्त स्वच्छ आवरलेला होता, झाडून लोटून. तर माझं उठल्या उठल्याच हे सगळे क्लिनिंगची कामं जी होती ना ती झालेली होती ताईंनो. आज लवकर जायचं होतं शाळेत त्यामुळं, आणि शाळेत मुलांना जायचं आहे तर मुलांबरोबर मला सुद्धा जायचं आहे, पालकांच्या स्पर्धा आहे, म्हणूनच एवढी सगळी गड गडबड आणि हे सकाळचं रुटीन चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर हॉल बघा किती शांत आणि प्रसन्न वाटतोय ना. अजून घरातले मेंबर्स जे आहेत ना ते झोपलेलेच आहेत आणि सकाळची वेळ आहे ना, तर सकाळी सकाळी सात पावणे सातला कोणीही उठत नाही. तर तुम्हाला ना मी इकडचं बघा वातावरण दाखवते. तर अजून ऊनसुद्धा पडलेलं नाही आहे, सगळीकडं धुकंच पसरलेलं आहे. तर समोरच बघा ही पिवळी फुलं ना, इतकं छान वाटतं ना दार उघडल्या उघडल्या. तर सूर्यफुलासारखी पिवळी फुलं आहेत ही. ह्या झाडाचं नाव नाही मला माहिती, पण इतकं सुंदर दिसतं ना ते, जणू काही फ्लॉवर पॉटच उभं केलेलं आहे कुणीतरी असं वाटतं. तर ह्या झाडाला रोज पाणी वगैरे घालते ना, त्यामुळे इतकी छान टवटवीत फुलं दिसतात. तर ते दुसऱ्या मजल्यापर्यंत त्याची उंची वाढलेली आहे. तर हे आहे आमच्याकडचं सकाळचं वातावरण. आणि चिमणी बघा नुकतीच त्या तारेवर येऊन बसलेली होती. आता एका बाजूला भात शिजायला घातलेला आहे, एका बाजूला कोबी घातलेला आहे गॅसवर आणि गॅस काही मोकळा नाही आहे. तर म्हटलं चला चपात्या वगैरे लाटून घेतल्या असत्या, पण म्हटलं असो आता ते शिजल्यानंतर शिजतंय, कोबी शिजतोय आणि भातसुद्धा शिजतोय, तोवर ना आपण बाहेरचं आवरून घेऊया. घरातलं तर सगळं क्लीन केलेलं होतं आणि आवरलेलं होतं.
जेव्हा कधी कुठेही घराच्या बाहेर पडायचं असेल ना तर आपलं घर स्वच्छ असणं खरंच गरजेचं आहे. नंतर आपण बाहेरून कंटाळून आल्यानंतर मग आपली चिडचिड होते, मग इथं पसारा तिथं पसारा, मग आपल्या चिडचिडीचा आपल्या आपला राग आपली चिडचिड मुलांवर निघू नये यासाठी ना जातानाच घरातनं व्यवस्थित सगळं क्लीन करून जायचं आहे. स्वयंपाक नाश्ता हे सगळं व्यवस्थित करूनच मग बाहेर पडायचं आहे. तर मला साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत आज बाहेर पडायचं होतं, त्यामुळं मी आज लवकरच उठले होते. आणि दोन अडीच तासामध्ये ना माझा स्वयंपाक नाश्ता आणि सगळ्यांचं जिथल्या तिथं ही सगळी कामं व्यवस्थित होतात. तर आता म्हटलं चला स्वच्छ लोटून काढून घेऊया. मुलांनी ना इथं बसून काय काय कुरकुरे वगैरे शेंगदाणे खातात ना, तर पॅसेजमधली जी घाण आहे ना ती तशीच राहते. तर म्हटलं चला हे स्वच्छ लोटून घेऊया तेवढ्या वेळात, म्हणजे तो तेवढा वेळ जर शिल्लक आहे ना तर तेवढ्या वेळाचा उपयोगसुद्धा होईल. तर चार जर गॅस असते ना तर एका बाजूला भाजी, एका बाजूला चपाती केली असती, एका बाजूला भात शिजवलेला असता. पण असं आता आपण लवकरच चार बर्नरची शेगडी घेणार आहोत. लोटून वगैरे बाहेरचं काढलं, स्वच्छ केलं आणि घरामध्ये आले तर अजूनही कोबी शिजलेला नव्हता, पण भात शिजून झालेला होता. आता काय करते, भात जो आहे तो एका बाजूला ठेवून देते. तर नेहमी आम्ही पातेल्यामध्येच भात करतो, कुकर कधी पात लावत नाही. कुकरमधला भात आमच्या घरातल्यांना कोणालाच आवडत नाही. भात उतरवून ठेवलेला आहे गॅसवरून आणि कोबीची जी कढई आहे तर ती एका बाजूला या गॅसवर ठेवलेली आहे. आता या गॅसवर आहे ना मी लगेचच नाश्ता करायला घेणार आहे. तर नाश्ता पण काय करते बघा, रेसिपी खूप छान आहे, भन्नाट आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला जर आवडली, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर नक्की करून पहा. कढई गॅसवर ठेवली, त्यावर दोन चमचे तेल घातलं, बारीक कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे, तेलामध्ये छान भाजलेला आहे. आता कांदा भाजला की आपण त्यामध्ये ना थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातली की लगेचच आपण थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, अगदी जास्त नाही घालायचं, भाजीला घालतो ना त्यापेक्षाही कमी घालायचं, अगी उगाच नावाला घालायचं थोडंसं. ते लाल तिखट घातल्यानंतर मीठ थोडं घातलं आणि मग टोमॅटो त्यामध्ये घालून आहे ना छान मिक्स करून घेतलेलं आहे एका बाजूला. कोबी तोपर्यंत इकडे हलवून घेतला आणि आता आपल्याला ना यामध्ये अंडी फोडून घ्यायची आहे. तर घरामध्ये चार अंडी शिल्लक होती, सहा अंडी होती, दोन उकडायला म्हणजे शिजायला घातलेली होती अंडी आणि चार अंड्याची भुर्जी करून घेतलेली आहे. आता ही भुर्जी केली की नाही की मग माझ्याकडे दोन मॅगीचे पॅकेट होते घरी, तर ते काय केलं त्या भुर्जीमध्ये मिक्स केलेले आहेत आणि त्यावर मसाला घातलेला आहे, मॅगी मसाला. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो भाजतानाच मॅगी मसाला मिक्स करू शकता. तर मी विसरले म्हणून ह्या ह्या ज्या टिप्स आहेत ना ते मागं पुढं झाल्या.
तर असो, वरून जरी मसाला घातला ना तुम्ही मॅगी मसाला तरी तशीच चव येते. तर आता आपण काय करतोय तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपण करतोय अंडा मॅगी. तर जसं की आपण बघा न्यूडल्स वगैरे खातो गाड्यावर, तसंच काही चटपटीत खावंसं वाटतं की नाही सकाळी सकाळी. म्हणजे कोणाला घरातले जे मेंबर्स आहेत त्यांच्या जर तोंडाला चव नसेल आणि सकाळी सकाळी असा एकदम चटपटीत टेस्टी नाश्ता नाश्ता जर त्यांना मिळाला तर किती भारी वाटतं ना, सगळ्यांचा मूड एकदम फ्रेश होतो. तर त्यासाठीच बघा आता आपण करतोय अंडा मॅगी. तर मॅगी छान मिक्स करून घेतली आणि त्यामध्ये एक फुलपात्रभर पाणी घातलं, फक्त मॅगी शिजायपुरतीच. आणि मॅगी मग बघा आता छान शिजून झालेली आहे. अगदी दोन ते तीन मिनटामध्ये मॅगी ही तयार झालेली आहे. आणि कोथिंबीर वरनं घातली, हिरवी कोथिंबीर छान भुरभुरली आणि प पुन्हा एकदा ना एक वाफ काढून घेतलेली आहे. तर इतकी छान न्यूडल्ससारखी ती मॅगी शिजते ना, छान मोकळी मोकळी होते आणि इतकी चटकदार लागते ना, भारी लागते ताईंनो. तर हे जे टायमिंग आहे ना आता सकाळचं पावणे आठचं टायमिंग आहे, आठ पावणे आठचं टाय टायमिंग आहे. तर अजून कोणीही उठलेलं नव्हतं, नुकतीच उठलेली होती आणि सगळ्यांचे ब्रश वगैरे झालेले होते, पाणी वगैरे पिऊन झालं होतं. तर चला म्हटलं सगळ्यांना नाश्ता देऊया. तर बघा आता मी नाश्ता सगळ्यांना वाढते आणि अंडी शिजवलेली जी आहेत ना तर ती देवांशसाठी शिजवलेली आहेत. तो मॅगी वगैरे काही खात नाही, मॅगी ड्राय आहे ना त्यामुळं तो पटपट खात नाही, म्हणून मी त्याला अंडी शिजवलेली आहेत ना तर मीठ टाकून अंडी देणार आहे. तर थंडीचे दिवस आहे ना ताईंनो, तर तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल ना तर आवर्जून तुम्ही सकाळी सकाळी ना एक अंडं खा आवर्जून. तर त्यावर ना अंड्यावर ना लाल तिखट घालायचं, थोडंसं मीठ घालायचं, लिंबू थोडंसं दोन थेंब लिंबाची पिळायची आणि अंडं खायचं, खूप टेस्टी लागतं. तर असो आता इकडे आजींना ना नाश्ता दिला, पण आजींचं आवरलंच नव्हतं, त्यामुळे आजींनी तसंच ठेवून दिलेलं आहे. हां, अजून एक सांगते, तुम्ही जर अशी मॅगी केली ना तर काय ताईंनो माहिती आहे का, ही मॅगी गरम गरमच खावी लागते. तुम्ही जर आत्ता केली ना पंधरा वीस मिनिटांनी खाल्ली ना अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळं काय करायचं, गरम गरम खायची आहे आपल्याला ही मॅगी. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही एक वेळेस ना न्यूडल्स विसरून जाल खायची, इतकी मुलांना ही अंडा मॅगी आवडते. तर ही अशीच रेसिपी आहे आणि म्हणजे मीच ही रेसिपी स्वतःहून तयार केलेली आहे. तर असो आता इकडे मुलं नाश्ता करतायत ना, सगळ्यांना नाश्ता वाढलेला आहे. मुलांच्या पप्पांनासुद्धा नाश्ता दिला, मुलांनासुद्धा नाश्ता दिला. आता चपात्या लाटून घेते. कोबीची भाजी झालेली आहे, भात झालेला आहे आणि रात्री ना मटकीची आमटी केली होती, तर ती मटकीची आमटी थोडी शिल्लक आहे, तर भातासोबत खातील. तर असा आहे आजचा स्वयंपाक, मटकीची आमटी, कोबीची भाजी, चपाती. तर संपूर्ण स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि नाश्त्याला वेगळा असा पदार्थसुद्धा आपण केलेला आहे. तर सगळ्यांचंच म्हणजे कसं आपलं काम पटपट आवरलं ना की सगळ्यांचं कसं पटपट आवरतं. तर दोन ते तीन चपात्या म्हटलं पटपट लाटून घ्याव्यात.
कधी कधी काय होतं ना, बाबांना उपीट किंवा अशी मॅगी पोहे असं काही केलं ना तर बाबा खात नाहीत, बाबांना आवडत नाही. बाबांना ना चहा चपातीच आवडते रोज खायला, म्हणून मग परत ऑप्शनसाठी मी चपाती लाटून घेणार आहे. तर सकाळी सकाळी ना चपाती करायला पण खूप भारी वाटतं बरं का, कारण गॅसची जी वाफ आहे ना तर किचनमध्ये ना अशी थोडीशी गरमी असते बघा. आता आमच्याकडची थंडी ना ताईंनो इतकी दहा मायनस आहे वातावरण टेम्परेचर असं आहे ना, इतकी थंडी आहे ना की मला बघा उलटण्याची सुद्धा गरज लागत नाही. चपाती मी बघा हातानेच भाजते, तवा किती कडक तापलेला आहे तरीसुद्धा मी चपाती ही हातानेच भाजते. अजिबात मला ना कसलाच चटका बसत नाही, कारण टेम्परेचरच थंडीचं इतकं वातावरण थंड आहे ना. आमच्यापासून महाबळेश्वर तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर विचार करा तुम्ही इकडं माझ्या आमच्याकडं किती थंडी असेल, तर दहा मायनस इतकी थंडी आहे. तर सकाळ संध्याकाळ आता तुम्ही पाहिलं असाल मी स्वेटर घातलेला आहे, नाही तर कुठल्याच ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं नाही की मी स्वेटर घातलेला, म्हणजे नव्हता घातला, पण आजपासून आता मी स्वेटर घालायला सुरुवात करणार आहे. तर असो ताईंनो, तुम्ही हा जर व्हिडिओ पाहिला असाल तर तुम्हाला या व्हिडिओमधून काय शिकायला मिळालं, तर तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्हाला कधीही कामानिमित्त घराच्या बाहेर पडायचं असेल ना, तर तुम्ही अशा पद्धतीचं रुटीन जर ठेवलं ना तर तुम्ही घरी जर आलात ना रिटर्न तर तुम्हाला कसलाच थकवा जाणवणार नाही. जरी तुम्ही थकलेला असाल ना तरी तुम्हाला कामाचं टेन्शन नसेल. तर ताईंनो आत्ता वाजलेले आहेत बरोबर साडेआठ आणि बघा इकडे भात झालेला आहे, कोबी झालेला आहे आणि काळा चहा करून ठेवलेला आहे. म्हणजे आजी बाबा दूध टाकून गरम करून घेतील. चपात्या लाटून झालेल्या आहे, डब्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. आणि इकडं बघा मॅगीसुद्धा मी ठेवलेली आहे. तर मॅगीची कढई आणि थोडी दोन तीन डिश ज्या आहेत त्या घासायच्या राहिलेल्या आहे. बाकी कट्टा आपला चकाचक झालेला आहे. मी ही सगळी कामं करेपर्यंत ना माझा बघा हा ड्रेस ना दादांनी इस्त्री करून ठेवलेला होता आणि मुलांचं सगळं आवरून ठेवलेलं होतं. तर आता तुमच्या दादांचं रुटीन काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आता आम्हाला हे सोडायला येतील आणि शाळेत सोडतील आणि घरी येतील. घरी आलात की नाश्ता वगैरे करणार आणि त्यांच्या ते कामाला जाणार आहेत. तर असं आहे तुमच्या दादांचं रुटीन. थोडेफार कामं, थोडीफार हेल्प मला करू लागतात आणि आता मुलांच्या ज्या स्पर्धा आहेत त्या मी पूर्ण करणार आणि घरी येणार. आणि माझं जे काही काम आहे राहिलेलं पेंडिंग किंवा व्हिडिओ एडिटिंग किंवा मशीन काम जे आहे, ब्लाऊज वगैरे शिवते, तर त्या गोष्टींसाठी मला इथून पुढे वेळ मिळणार आहे. आत्ताचं टायमिंग आहे ना ताईंनो साडेआठचं टायमिंग, कोवळं ऊन पडलं होतं, खरंच भारी असं वातावरण होतं. तर टू व्हीलरवर आम्ही चार जणं बसतो आणि कुठेही जायचं असलं की आमचं बघा हे असं व्यवस्थित आम्ही एक देवापुढे बसतो, आयुष माझ्या मागे ब पुढे बसतो आणि मी मागे असते, तर असं असतं आमचं. तर असं ताईंनो असा होता आजचा व्हिडिओ. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशी होती सकाळची लगबग आणि असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला माझ्यासारखंच आठ साडेआठ वाजता घराच्या बाहेर पडायचं असेल तर अशा पद्धतीचं रुटीन नक्की फॉलो करा.